नमस्कार, समस्या तुमची चर्चा आमची या विशेष चर्चासत्रामध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण shahapur vidhansabha या विषयावर चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत जोडले आहेत दीपेश पष्टे आणि जयेश घोडविंदे. तर नक्की शहापूर विधानसभेमध्ये चाललंय काय? पंधरा दिवसापूर्वी निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली आणि चार उमेदवार या रिंगणामध्ये आहेत, त्यामधून ही तिरंगी लढत होईल असं चित्र समोर दिसत आहे. तर नक्की कोणत्या मुद्द्यावर ही तिरंगी लढत होणार, काय म्हणाल जयजी?
नक्की दीपेश, तू बोलला की या मतदारसंघात shahapur vidhansabha मतदारसंघ ठाणे जिल्ह्यातील आहे. या मतदारसंघामध्ये आता एक एकंदरीत तू बोलले की चार चार उमेदवार या म मतदारसंघामध्ये चा आहेत, परंतु मुख्य लढत ही तीन पक्षामध्ये होणार आहे. एक आहे महाविकास आघाडीकडून pandurang barora, ते सुद्धा माजी आमदार राहिलेले आहेत, आणि एक विद्यमान आमदार आहेत ते महायुतीकडून दौलत दरोडा, आणि तिसरा उमेदवार आहे तो जिजाऊ संघटना अपक्ष म्हणून रंजना ताई उगडा या मैदानात उतरल्यात. मुख्य ल- आणि मनसेचा सुद्धा या मतदारसंघात उमेदवार आहे, परंतु मुख्य लढत या तीन उमेदवारांमध्येच होणार आहे. कारण गेल्या अपक्ष उमेदवाराचं नाव का घेतलं तर याला कारण सुद्धा असंच आहे की आताच झालेल्या काही महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जिजाऊ संघटनेच्या निलेश सांबळे या उमेदवाराने एक पहिल्या प्रस पहिल्या क्रमांकाची मते या shahapur vidhansabha मतदारसंघामध्ये, त्यामुळे एकंदरीत चित्र ज्या आतापर्यंत ज्या पंधरा दिवस या संपूर्ण मतदारसंघात प्रचाराचा धुराला ओढाला आहे आणि यामध्ये एकंदरीत बघितलं तर या तीन उमेदवारांमध्येच मोठ्या प्रमाणे रस्सीखेच पाहायला मिळते. कारण त्याचबरोबर चौथा एक आणखी अपक्ष उमेदवार होता बंडखोर म्हणून उबाठामधून, परंतु त्यांनी कुठेतरी त्याला त्यानंतर त्यांनी काही दिवसानंतर आपली या मतदारसंघातून आपण माघार घेतली असे असं वरिष्ठांच्या आदेशानुसार त्यांनी माघार घेतली आहे. त्यामुळे आता मुख्य मुख्य लढत या तिघांमध्येच आहे.
नक्की कोणत्या विकास मुद्द्यांवर किंवा कोणत्या मुद्द्यांवर ही लढत होणार आहे, काय वाटतंय?
नक्कीच shahapur vidhansabha मतदारसंघात अजूनपर्यंत अनेक ज्वलंत प्रश्न आहेतच. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये क्रीडा संकुलाचा मुद्दा सुद्धा आता प्रचारात गाजतो आहे. भावली धरणाचा पाणी योजनेचा, कारण संपूर्ण मुंबईला पाणी पुरवठा शहापूरमध्ये असलेल्या धरणामध्ये होतो आणि परंतु शहापूरमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली. त्यावर विद्य विद्यमान आमदार आहेत त्यांना कुठेतरी जे विरोधकातले आमदार जे उमेदवार असतील त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी सुद्धा त्याला टार्गेटला उत्तर दिलं की आम्ही सुद्धा जी भावली धरण योजनावरून त्यांना टार्गेट केलं जाते. त्यांनी सांगितलं की भावली धरणाला आम्ही कुठलाही प्रकारे विरोध केलेला नाही, त्यामुळे कुठलाही अडचण आम्ही केलेली नाही. भावली धरण योजना जे अपूर्ण अवस्थेत आहे ती कशा प्रकारे पूर्ण हो होईल यासाठी आमचं सहकार्य असेल असं सत्ताधारी आमदारांनी सांगितलं.
त्याचबरोबर तालुक्यातील क्रीडा संकुलाचा प्रश्नसुद्धा अनेक वेळा गाजलेला आहे, कारण मागील कालखंडामध्येच या क्रीडा संकुलांसाठी निधी आणल्याचं सत्ताधारी आमदारांनी सांगितले होतं, परंतु आ आतापर्यंत ते सुद्धा अपूर्ण अवस्थेत आहेत. परंतु पुन्हा त्यांच्याकडून सांगण्यात येतं आहे की या मतदारसंघातील एक खर्डी ते प्रस्तावित म क्रीडा संकुल आहे आणि एक कोणे येते, या क्रीडा संकुलासाठी पुन्हा एकदा आम्ही भरीव निधी उपलब्ध मंजूर करून घेतला आहे, परंतु आचारसंहिता असल्यामुळे या कुठेतरी कामाला स्थगिती मिळाली असं त्यांच्याकडून सांगण्यात येते. त्यामुळे अशा अनेक मुद्दे शहापूरमध्ये आहेत.
बरोबर.
बरोरा आणि दरोडा हे आलटून पालटून ही सत्ता उपभोगतात, तर यावेळेस नक्की पारडं कोणाचं जड असणार आहे?
नक्की नक्कीच या shahapur vidhansabha मतदारसंघ गेल्या अनेक वर्षाचं परंपरा आहे की या मतदारसंघामध्ये बरोरा परिवार आणि एक दरोडा तरी परिवार यांच्या आलटून पालटून सत्ता राहिली आहे आणि हेच परिवाराचं प्राबल्य संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे आतापर्यंत त्यांना सक्षम उमेदवार, सक्षम लोकप्रतिनिधी या मतदारसंघाला मिळालेला नाही असं तरी एकंदरीत दिसतंय. आणि ह्याच मत पूर्ण शहापूर मतदारसंघामध्ये याच दोन परिवाराचं प्राबल्य एकंदरीत या आतापर्यंत दिसतंय. आणि आता सुद्धा मुख्य लढत या दोन उमेदवारांमध्ये आहे. आता कोण बाजी मारेल हे आता आगामी काळात समजणार आहे.
त्यामध्येच त्यामध्येच आता जिजाऊनी उडी घेतलेली आहे, काय म्हणशील दीपेश त्याबद्दल?
नक्कीच. जसं आता जयेश म्हणाला की इथे परिवाराचं आतापर्यंत दरोडा परिवार असेल किंवा बरोरा परिवार असेल, आतापर्यंत यांच्यामध्येच हे सत्ता संघर्ष झालेला आहे आणि आता जिजाऊने याच्यामध्ये उडी घेतलेली आहे. परंतु प्रकार असा आहे की लोकसभेमध्ये जिजाऊ ही एका नंबरच्या लीडमध्ये या विधानसभेमध्ये होती आणि असा समज आहे की पुन्हा आता या विधानसभेमध्ये जिजाऊ लीडमध्ये येणार. परंतु प्रश्न असा आहे की जिजाऊने जी मतं घेतली होती, हा इथला समाज, हा कुणबी समाज, आगरी समाज, असा ओबीसी समाज जास्त असल्यामुळं प्रत्येक नागरिकांनी विचार केला होता की आपला ओबीसी उमेदवार इथून उभा आहे आणि म्हणून ती त्या सहानुभूतीने जिजाऊच्या माध्यमामध्ये, जिजाऊच्या पारड्यामध्ये ती मतं पडली होती. दुसरा प्रश्न असा आहे की या ठिकाणी जिजाऊने एक आधी उमेदवार दिला होता आणि ऐन वेळेवर एक आयात केलेला उमेदवार जिजाऊने या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्यामुळे जिजाऊमध्ये सुद्धा नाराजी आहे. म्हणजे जरी असं वाटत असलं की सत्ता परिवर्तन उमेदवार इथे परिवर्तित होतोय, म्हणजे बरोरा आणि दरोडा याच्यात यांच्या पलीकडे एक तिसरा उमेदवार इथे येतोय, परंतु कुणबी मतं असतील किंवा आगरी समाजाची मतं असतील ही मिळतीलच, हा एक भ्रम आतापर्यंत जिजाऊच्या मते मध्ये आहे. आणि भाजपामधून जो आयात केलेला उमेदवार आहे त्यामुळे जिजाऊमधील इच्छुक आणि जिजाऊला मदत करणारी मतं ही थोडीशी विभागली गेलेली आहे आणि त्याच्यामुळे ही दोन्ही ठिकाणी मतं पुन्हा एकदा विभागून जाणार जी दरोडा आणि बरोरा यांना असणार आणि त्याच्यामुळं तिरंगी लढत जरी असली तरी जास्तीत जास्त लढत ही दरोडा आणि बरोरा यांच्यामध्येच ही होताना दिसते.
नक्कीच आणखी दुसरा महत्त्वाचा मुद्दा की कालच आपण बघितलं की शहापूरमध्ये दौलत दरोड्यांच्या प्रचारात अजित पवारांची सभा झाली आहे आणि त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जी लाडकी ब बहीण योजना जी सरकार माध्यम सरकारच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात आता अवल अवलंबन सुरू झाली आहे, त्याच्यामुळे महिलांचा कुठेतरी एकंदरीत प्रतिसाद आपण सभेला पाहायला मिळाला की सत्ताधारी आमदारांकडून या योजने योजनेचा फायदा मिळून महिला महिला वर्ग कसा आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी सुद्धा प्रयत्न दौलत दरोडाकडून करण्यात आला आहे. त्यामुळे एकंदरीत संपूर्ण या येणाऱ्या निवडणुकी मत मतदाना दिवशी समजणारच आहे की महिलांचा प्रतिसाद आणि लाडकी बहीण योजनेचा कसा फायदा या सत्ताधारी आमदारांना होतो हे आपल्याला समजणारच आहे.
अ, नक्कीच आपण shahapur vidhansabha मतदारसंघातील अ, काही घडामोडी अ, बघितल्या. यापुढची ही चर्चा अशीच सुरू राहणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.